या दोनच कायद्यामध्ये, मर्यादित कायद्यामध्ये मी प्रॅक्टिस करतो आहे. त्यामुळे या दोन कायद्यांचा माझा चांगल्यापैकी अभ्यास झाला आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी देखील अनेक वर्ष पत्रकार होतो. दैनिक मतदार धुळ्याला जो होता जगतराव सोनवणेंचा, तिथे मी जवळजवळ 5 वर्ष काम केलं. धुळे पत्रकार संघाचा सदस्य होतो, त्यामुळे मी आपल्यातीलच एक सदस्य आहे आणि म्हणून आपल्याशी वार्तालाप करायला मला मनस्वी आनंद होतो. जळगावमध्ये माझा प्रथमच प्रसंग आहे पत्रकारांसमोर येण्याचा. माझी उमेदवारी मी जाहीर केलेली आहे शिक्षक मतदारसंघासाठी. मी ज्यावेळेस न्यायालयीन प्रकरणं चालवले, जवळजवळ 500पेक्षा अधिक केसेस मी शिक्षकांच्या चालवल्या. त्या चालवल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की अनेक शिक्षकांना सगळी बाजू चांगली असूनसुद्धा न्याय मिळू शकला नाही. तो न्याय का मिळू शकला नाही याच्या खोलात जर गेलो तर आपल्या कायद्यामध्येच काही त्रुटी आहेत. जो कायदा बनवला आहे शिक्षकांसाठी, त्या कायद्यात काही बदल आवश्यक आहे, काही त्रुटी आहे आणि ते बदल जर आपण केले किंवा ते बदल जर झाले, त्या दुरुस्त्या जर झाल्या तर हा कायदा जास्त सुलभ होईल आणि शिक्षकांना जास्त न्याय मिळेल, असं माझं स्वतःचं मत झालं. मग त्यानंतर मी काय केलं की कायद्यामध्ये हा Maharashtra Employees of Private School Condition of Service Regulation Act 1977 हा जो कायदा आहे, ज्याच्याखाली शिक्षकांचे सगळं नियंत्रण केलं जातं, त्या कायद्याचा अभ्यास करून त्यातील कोणत्या कलममध्ये कोणती दुरुस्ती आवश्यक आहे आणि ती दुरुस्ती केल्याने कसा प्रश्न सॉल्व्ह होईल, असा एक प्रबंध मी 4 ते 5 वर्षापूर्वी शासनाला, विधी आयोगाला सादर केला होता. परंतु त्याचा काही परिणाम नंतर झाला नाही. मग माझ्या असं निदर्शनास आलं की कायद्यात बदल जे करायचे आहे ते न्यायालयात होत नाही. कायद्यात बदल करण्यासाठी लोकप्रतिनिधींचं गृह अर्थात लोकसभा, विधानसभा येथेच फक्त कायदे बनवले जातात आणि कायदे दुरुस्त केले जातात. मग त्यामुळे माझ्या असं निदर्शन आलं की हा न्यायालयीन लढा आपण जर विधान भवनाकडून नेला आणि कायद्यातच जर मुळापासून काही बदल केले तर शिक्षकांना न्याय आणखी जास्त सुलभ मिळेल, असं निदर्शनास आल्यानंतर मी हा निर्णय घेतलेला आहे की आपणच स्वतः विधान भवनात जावं आणि या कायद्यांमध्ये दुरुस्ती करावी आणि ती दुरुस्ती मागावी. आता कायद्यात कुठे कुठे काय काय दुरुस्ती हा फार मोठा विषय आहे, प्रबंध फार मोठा आहे. प्रातिनिधिक स्वरूपात मी आपल्याला एक उदाहरण फक्त सांगतो, प्रातिनिधिक स्वरूपात की त्याच्या कुठल्या कलममध्ये काय कसा अन्याय होत होते. शिक्षकांच्या त्या कलममध्ये कुठल्याही शिक्षकाला जर कमी करायचं असेल तर त्याच्यावर आरोपपत्र ठेवल्यानंतर चौकशी समिती नियुक्त करण्याचा एक कलम 36 आहे. त्याच्यामध्ये त्याच्यात चौकशी समिती नियुक्त केली जाते आणि त्या शिक्षकावरचे आरोप खरे की खोटे याच्यासाठी 3 लोकांची चौकशी समिती असते. त्या 3मध्ये एक असतो संस्थेचा प्रतिनिधी, एक असतो कर्मचाऱ्याचा प्रतिनिधी आणि तिसरा एक न्यायाधीश म्हणून एक सदस्य असतो, तो असतो ज्याला आदर्श पुरस्कार मिळाला आहे, राज्य पुरस्कृत आदर्श शिक्षक.
असा शिक्षक तिथे तिसरा सदस्य असतो. परंतु याच सदस्यांची नियुक्ती ही संस्था करते. आदर्श शिक्षक कोणाला नियुक्त करायचा हा पण निर्णय संस्था घेते, संस्थेचा प्रतिनिधी ही संस्था करते. त्यामुळे शिक्षकाचा एकमेव प्रतिनिधी असतो. 3 सदस्यीय चौकशी समिती असते, तिच्यात 2 सदस्य हे संस्थेने नियुक्त केलेले असतात, जरी आदर्श शिक्षक असला तरी देखील, आणि एक कर्मचाऱ्याचा प्रतिनिधी असतो. त्यामुळे ती चौकशी कशीही झाली, काही झाली, 2 विरुद्ध 1 या मताने ती शिक्षकाच्या विरुद्धच जाते आणि शिक्षकाच्या विरोधातच निकाल जातो. माझ्या आतापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये अशी एकही चौकशी समिती नाही की जिने चौकशी केली आणि तो शिक्षकाला निर्दोष मुक्त केलं आणि त्याच्यावरचे आरोप निर्दोष आहे बुवा असा निकाल दिला, कधीच झालेलं नाही. हे संपूर्णपणे मॅनेज केलं जातं आणि त्या शिक्षकाला चौकशी समिती नियुक्त केली त्या दिवशीच त्याचा रिझल्ट होऊन जातो की ते त्याच्या विरोधात तो निकाल लागणारे असतो. हा एक पार्ट झाला. दुसरा महत्त्वाचा पार्ट असा आहे की चौकशीची जी कार्यपद्धती असते ती न्यायालयीनसारखी असते, म्हणजे तिच्यात जाबजबाब होतात, तिच्यात उलट तपासणी होते, क्रॉस होते, युक्तिवाद होतात. आता ही सगळी प्रोसिजर आदर्श शिक्षकाला, तो न्यायालयीन अधिकारी नाही आहे, तो फक्त आदर्श शिक्षक आहे, त्याला आदर्श पुरस्कार मिळालेला आहे. बरं, शासन आदर्श पुरस्कार देताना चौकशी समितीचं काही प्रशिक्षण त्याला देते का, ट्रेनिंग देते का? काहीच नाही. त्यांना काही एक माहीत नसतं की पहिले कोणाची जबानी घ्यायची असते, क्रॉस कशी घ्यायची असते, ती कशी चौकशी कशी करायची असते, याचं कोणतंही नॉलेज त्यांना नसतं. आदर्श शिक्षक हे अतिशय आदर्श आहे असं जरी आपण गृहीत धरलं आणि त्यांच्या आदर्शपणा आणि प्रामाणिकपणावर जरी आपण अगदी ठाम राहिलो तरी देखील प्रोसिजर जी आहे, जी पद्धत आहे, ती त्यांना काहीही माहिती नसते. त्यामुळे ती चौकशी अत्यंत चुकीची होते आणि बऱ्याच वेळा तो शिक्षकांवर तो अन्याय होतो. म्हणून याच 36मध्ये जर बदल केला आणि हे चौकशी समितीचे जे सदस्य आहेत त्याच्यातून आदर्श शिक्षक काढून टाकला आणि त्याच्याऐवजी एखादा न्यायिक अधिकारी जर दिला, जो न्यायालयात काम करतो, वकील किंवा कुठला तरी असा न्यायिक अधिकारी दिला तर ती चौकशी जास्त सुकरपणे होईल. म्हणून 36मध्ये त्याचा बदल आवश्यक आहे. अशा प्रकारची भूमिका मी मांडली आहे. असे अनेक कलम आहे, कलम 9मध्ये आहे, कलम याच्यात आहे, 37मध्ये आहे, अनेक आहे. मी फक्त प्राथमिक स्वरूपात आपल्याला सांगितलं. आणि युनिव्हर्सिटी ॲक्टकडे जर आपण गेलो, विद्यापीठ सिनियर कॉलेजचे, त्यांच्या चौकशी समितीमध्ये आदर्श शिक्षक नसतो, तिथे वकील असतात, संस्थेचा एक वकील, कर्मचाऱ्याचा एक वकील आणि चौकशी अधिकारी पण एक वकील. युनिव्हर्सिटी ॲक्टला ती प्रोसिजर आहे, तिथं सगळे न्यायिक अधिकारी असतात. परंतु आपल्या शाळेच्या ॲक्टमध्ये मात्र अशी प्रकारची त्रुटी आहे. अशा अनेक त्रुट्या तिथे आहेत आणि त्या सगळ्या त्रुट्या आपल्याला काढायच्या आहेत, त्याच्यात कायद्यात बदल करायचे आहे. हे मी फक्त एका प्राथमिक स्वरूपात सांगितलं. याशिवाय आता गेल्या न्यायालय सोडून शिक्षक व न्याय हक्क परिषदेच्या वतीने आम्ही अनेक शिक्षकांचे प्रश्न याच्यापूर्वी पण सॉल्व्ह केले. सगळ्यात महत्त्वाचा जुनी पेन्शन योजनेचा शिक्षकांसमोरचा अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे, जो अजूनही सुटलेला नाही आहे. 2005 नंतर लागलेल्या शिक्षकांना पेन्शन नाही, 2005 पूर्वीच्या शिक्षकांना पेन्शन आहे. अशा प्रकारची जी दुरुस्ती आहे आणि 5 नंतरचे शिक्षक आता अनेक वर्ष नोकरी झाली, त्यांची 20-20 वर्ष नोकरी झाली, तरी त्यांना पेन्शन अजून लागू होत नाही आहे. त्याच्यामुळे तो अत्यंत गहन प्रश्न जो सुटलेला नाही आहे. तसंच TET घोटाळ्याचा प्रश्न होता, त्याच्या मुळाशी कोणीच गेलेलं नव्हतं. TET घोटाळा, TET घोटाळा म्हणून 8,000 शिक्षकांना अपात्र केलं गेलं. 2019ला जी TET परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये काही गैरप्रकार झाले काही लोकांनी गैरप्रकार केले असतील, परीक्षेत काहीतरी गैरप्रकार झाले असतील, पण ते गैरप्रकार झाले म्हणून शासनाने सर्व जेवढे परीक्षेला बसले होते 8,000 शिक्षकांना अपात्र घोषित करून टाकलं. आणि त्या शिक्षकांना अपात्र घोषित केल्यानंतर ते शिक्षक जे आहे ते काहीतरी परीक्षेत गैरप्रकार केलेले आहे म्हणून अपराधी भावनेने बघत होते, समाजही त्यांच्याकडे अपराधी भावनेने पाहत होता. अशा वेळेस आम्ही या सगळ्या शिक्षकांची एक राज्यस्तरीय बैठक धुळ्याला घेतली आणि त्या शिक्षकांना दिलासा दिला की तुम्ही काही केलेलं नाही आहे आणि तुम्हाला काही एन्क्वायरी न करता तुम्हाला अपात्र घोषित केलं आहे. आम्ही नामदार उच्च न्यायालयामध्ये औरंगाबादला पिटिशन दाखल केलं, त्याच्यात त्यांनी स्टे दिला आणि ते सगळे शिक्षक आत्ता कामावर आहेत. हे सगळे वेगवेगळे प्रश्न आम्ही आंदोलन किंवा न्यायिक असं अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीने सोडवतो आहे. पण त्याला न्यायालयाची जोड आणि आंदोलनाची जोड असं जर असलं आणि कायद्यात दुरुस्ती झाली तर शिक्षकांना अधिक न्याय मिळू शकेल असं मला वाटतं. कालच मी जळगावला येताना मला जळगावला येताना काही शिक्षकांचे फोन आले होते आणि हा कालचा ज्वलंत प्रश्न होता की जळगावमधले BLO जे आहे, जे इलेक्शन ड्युटीवर गेलेले आहेत BLO, त्या BLO लोकांवर प्रचंड अन्याय झालेला काल जळगावच्या लोकांवर. पर्टिक्युलर जळगावच्या लोकांना जे लोक BLOची ड्युटी जी आहे ती वर्षभर काम करतात, ते वर्षभर पूर्ण घरोघर जाऊन सर्वे करायचा, मतदानाच्या संपूर्ण याद्या तयार करायच्या वगैरे, असं वर्षभर काम करणारा हा BLO, या BLOला मानधन किती दिलं जळगावच्या BLOंना? आपल्याला आश्चर्य वाटेल, 150 रुपये मानधन दिलेलं आहे त्यांना. 150 रुपये मानधन आज कोणाला मिळतं? कोणाचंही नाही. शिक्षक माणूस होतो, आज B.Ed झालेला शिक्षक आहे आणि त्याला 150 रुपये मानधन दिलं. तेच रावेरमध्ये 800 रुपये दिलं रावेरमधल्या BLOंना. आणि एवढं करून परत त्यांना सांगितलं की तुम्हाला ड्युटीवर असताना नाश्ता, पाणी, जेवण, चहा सगळं मिळेल, त्यांना काही मिळालं नाही. उलट त्यांना 2 स्वयंसेवक लावण्याची संधी दिली होती त्यांनी की तुम्ही 2 स्वयंसेवक तुमच्या मदतीला घ्या, त्यांचंही वेतन आम्ही देऊ, त्यांचं मानधन पण मिळालं नाही. या 150मधून त्या 2 स्वयंसेवकांना पण वेतन द्यावं लागलं. म्हणून काल जळगाव जिल्ह्यातले सगळे BLO collector ऑफिसला निवेदन देऊन आले होते. आम्ही आज त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. प्राथमिक कालचाच विषय आहे हा, परंतु सुप्रीम कोर्टचं एक जजमेंट आहे. सुप्रीम कोर्टच्या जजमेंटमध्ये असं दिलेलं आहे की शिक्षकांना अशैक्षणिक कामं शक्यतो देऊ नये आणि अशैक्षणिक कामं जर देत असाल तर ते फक्त रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशीच फक्त त्यांना करायला द्यावे. वर्किंग आवर्समध्ये किंवा अध्यापनाच्या आवर्समध्ये त्यांना कुठलंही अशैक्षणिक काम देऊ नये, असे सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शन्स आहे. तशा डायरेक्शन शिक्षण खात्याने सुद्धा काढलेले आहे. वेळोवेळी न्यायालयाने असं म्हटलेलं आहे. तरी देखील या सगळ्यांनी त्यांना वर्किंग आवर्स सोडून परत सुट्टीच्या दिवशी पण कामाला लावलेलं आहे. म्हणून या सगळ्या अधिकाऱ्यांना कंटेम्प्ट ऑफ कोर्टची नोटीस द्यावी असं आमचं आज इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत. आज त्यांच्याशी माझी चर्चा होणार आहे जळगावच्या, कारण कालचाच प्रश्न आहे हा. अशा विविध पद्धतीने आम्ही शिक्षकांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने लढतो आहे, त्याला न्यायालयाची जोड आहे. तर मला असं वाटतं की शिक्षक हा समाजातला अत्यंत जबाबदार घटक आहे, बुद्धिवादी आहे, एक पिढी तो घडवतो. त्याच्यामुळे शिक्षकांची निवडणूक किमान इतर निवडणुकांसारखी होऊ नये. शिक्षक हा फक्त आपल्याला जो कोणी न्याय देईल आणि आपल्यासाठी जो भांडेल अशा माणसाला त्याने मतदान करावं असं मला वाटतं आणि शिक्षक तसं करतील याच्याबद्दलची मला खात्री आहे.
ठीक आहे, अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहे. मला आत्ता सांगितलं होतं की या बीएलओच्या संदर्भात जळगावच्या शिक्षकांना कुठली ड्युटी लावावी. ठीक आहे, तुम्ही जनगणनेची ड्युटी लावली, मतदान याद्या तयार करायची ड्युटी लावली. आज मला असं कळलेलं आहे, एक जाधव नावाचे शिक्षक आहे पिंपरीचे, त्यांना डायरेक्ट चेक नाक्यावर त्याच्या गाड्या चेक करतात, ती ड्युटीसुद्धा लावलेली होती आज कोणाला तरी. मग शिक्षकांना ही ड्युटी जी पोलिसांनी करायला पाहिजे, जी गाड्या चेक करायला पाहिजे, ते पैसे आले का नाही ते गाड्या जे चेक नाक्यावर चेक करतात, तिथे सुद्धा शिक्षकांना 16 तास ड्युटी लावलेली आज, आणि कुठलंही मानधन नाही त्यांना. ती चिठ्ठी आता मला आली होती. तर अशा प्रकारचा जो काही अन्याय होतो आहे याच्यासाठी मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये आपण उभं राहावं आणि शिक्षकांचा जो न्यायालय लढा माझा आतापर्यंत न्यायालयामार्फत चालू होता तो आता विधान भवनाकडे वळवावा. आणि केवळ आणि केवळ मी कुठला राजकारणी माणूस नाही आहे, मी कुठल्या राजकीय पक्षाचा नाही आहे, याच्यापूर्वी पण मी कुठं राजकारणात नाही आहे, पण मला शिक्षकांना जो न्याय मिळतोय त्याचं मूलभूत इथे आहे असं मला लक्षात आलं, म्हणून मी या प्रकाराकडे वळलेलो आहे. आणि मी सगळ्या शिक्षकांना आवाहन करतो आहे की आपण आपल्याला जो योग्य उमेदवार न्याय देईल अशा उमेदवाराला आपण मतदान करावं. आणि सगळ्या पत्रकारांना मी आवाहन करतो की पत्रकार असा माणूस आहे की एक कुठलीही गोष्ट चांगल्या तळागाळापर्यंत अत्यंत विस्तृतपणे पोहोचवण्याचं काम पत्रकार करतात आणि त्यांच्यावर समाजाचा प्रचंड विश्वास आहे. म्हणून मी आज आपल्या सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे आणि आपण सगळ्यांनी मला सहकार्य करावं आणि आपल्या उत्तर महाराष्ट्राला, आपल्या खानदेशातला एखादा प्रतिनिधी तिथे जावा अशा आपण आशा करू. आणि यासाठी मी सगळ्यांना आवाहन करण्यासाठी आलो आहे. आपण सगळे इथं आले त्याबद्दल धन्यवाद. आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
TET घोटाळ्याबाबत आपण आत्ताच बोललात, त्याच्यानंतर जळगावचे बीएलओचे अनेक प्रश्न आहेत शिक्षकांचे. विद्यमान शिक्षक आमदार या सगळ्या समस्या सोडवण्यात अपयशी ठरले का असं आपल्याला वाटतं का?
हा प्रश्न मला असं वाटतं विद्यमान आमदारांना विचारलेला चांगला राहील, कारण मी काही विद्यमान आमदार नव्हतो, त्याच्यामुळे ते मी सांगण्यापेक्षा, हो ना, मी सांगण्यापेक्षा आपण त्या शिक्षकांना विचारावं की विद्यमान आमदार कसे आहेत, काय आहेत, कारण कोणावर मला टीका करायची नाही आहे, पण विद्यमान आमदारांनाच हा प्रश्न विचारावा असं मला वाटतं.
तुम्ही म्हणतायत आंदोलनं करावी लागली, आंदोलनातून न्याय दिला.
नाही सर, आपण तरी एक उमेदवार म्हणून काय सांगाल की
आपली काय भूमिका आहे या संदर्भात? तुम्ही म्हणतायत आंदोलनं केली, न्याय मिळवून दिला, न्याय व्यवस्थेसमोर न्याय मागितला.
हीच भूमिका ना, माझी भूमिका हीच आहे की कायद्यामध्ये काही त्रुटी आहेत आणि कायद्यात बदल कोण करतं? विधान भवन करतं, न्यायालय नाही करत. कायद्यामध्ये कुठलीही दुरुस्ती, कुठलाही बदल हा विधान भवनात होतो.
गेल्या काळात आमदार निवडून आले शिक्षक आमदार, त्यांच्याकडनं अपेक्षा पूर्तता झाली का या संदर्भात तुम्हाला विचारतोय.
मी नाही सांगू शकत ना, अपेक्षा शिक्षकांच्या अपेक्षा होत्या, शिक्षकांनी सांगावं. हा प्रश्न एकतर शिक्षक उत्तर देऊ शकतील, नाहीतर विद्यमान आमदार देऊ शकतील ना. मी तर नवा आहे ना इथं आलेलो, मी माझे प्रश्न सोडवत राहतो, कोण काय करते याच्याकडे मला काहीच देणं घेणं नाही.
प्रत्येक वेळी निवडणूक होते, प्रत्येक वेळी उमेदवार हे शिक्षकांच्या समस्या सोडवण्याचं आश्वासन देतात, निवडणूक पार पडली का सगळे आश्वासनं तुमची हवेत मिळतात. तर आता या मतदारसंघातल्या शिक्षकांनी का म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवावा?
आतापर्यंत आपण जे काय केलेलं आहे, ते ज्यांना निवडून दिलेलं आहे ते आपण बघा. मी पूर्णपणे नवा आहे याच्यात. आपण इतक्या लोकांवर जर विश्वास ठेवला तर एकदा माझ्यावर विश्वास ठेवून पाहावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यासाठी मी आता आणखी एक मुद्दा महत्त्वाचा मांडतो की शिक्षकावर केव्हाही अन्याय होतो तर लक्षात घ्या, शिक्षक हा एम्प्लॉई आहे, संस्थाचालक एम्प्लॉयर आहे. म्हणजे
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.